सर्व शेतकऱ्यांना मित्रांनो अत्यंत तातडीचा मेसेज आहे. पुढील दोन ते तीन तासामध्ये व आज मध्यरात्री व उद्या राज्यामध्ये मित्रांनो बहुतांश जिल्ह्यामध्ये आपल्याला ढगफुटी सदृश पाऊस पाहायला मिळणार आहे. मित्रांनो पुढील दोन ते तीन तासामध्ये व मध्यरात्री व उद्या तीस मे दोन हजार चोवीस रोजी देखील राज्याच्या कोणकोणत्या भागामध्ये पावसाची शक्यता असणार आहे ते आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्हाला विनंती आहे मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ पाहताय परंतु अजिबात चॅनलला सबस्क्राईब करत नाही. आत्ता चॅनलला सबस्क्राईब करून घ्या व व्हिडिओला लाईक देखील नक्की करा. तर या ठिकाणी आपण विदर्भापासून सुरुवात करणार आहोत. विदर्भामध्ये मित्रांनो पुढील दोन ते तीन तासामध्ये व आज मध्यरात्री या ठिकाणी नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, अमरावती या जिल्ह्यामध्ये हवामान ढगाळ पाहायला मिळते व तुरळक ठिकाणी मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची देखील शक्यता ही पुढील काही तासांमध्ये या ठिकाणी वर्तवण्यात आलेली आहे. मित्रांनो चंद्रपूर जिल्ह्यामध्ये देखील भाग बदलत तुरळक ठिकाणी हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस होऊ शकतो. तसेच अकोला, पुसद या भागामध्ये देखील आपल्याला हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. तसेच मित्रांनो मराठवाड्यामध्ये देखील लातूर, नांदेड, बीड, धाराशिव या जिल्ह्यामध्ये हवामान ढगाळ पाहायला मिळते. तर तुरळक भागामध्ये आपल्याला स्थानिक वातावरण तयार होऊन मध्यम स्वरूपाचा पाऊस या ठिकाणी तुरळक ठिकाणी होऊ शकतो. मित्रांनो माजलगाव, परळी, केज, अहमदपूर तसेच उदगीर, लातूर या भागामध्ये आपल्याला हवामान ढगाळ पाहायला मिळते व स्थानिक वातावरण तयार होऊन कुठेतरी तुरळक भागामध्ये आपल्याला हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस हा पुढील काही तासामध्ये व मध्यरात्री पाहायला मिळणार आहे. तसेच मित्रांनो पश्चिम महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी पावसाचा जोर आपल्याला वाढताना परत पाहायला मिळतोय. सातारा, सांगली, कोल्हापूर या जिल्ह्यामध्ये आपल्याला बहुतांश भागामध्ये हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता ही पुढील काही तासामध्ये व मध्यरात्री ही पाहायला मिळते मित्रांनो. तसेच सोलापूर जिल्ह्यामध्ये देखील हवामान ढगाळ आहे, परंतु पावसाची शक्यता ही कमीच आपल्याला पाहायला मिळत आहे. तसेच पुणे जिल्ह्यामध्ये देखील मित्रांनो व आसपासच्या परिसरामध्ये या ठिकाणी मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस हा पुढील काही तासामध्ये आपल्याला पाहायला मिळू शकतो. तसेच कोकणपट्टीमध्ये देखील संपूर्ण रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग या जिल्ह्यामध्ये आपल्याला हवामान ढगाळ पाहायला मिळते. चिपळूण, खेड या भागामध्ये आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस देखील पाहायला मिळणार आहे मित्रांनो. तसेच मित्रांनो मुंबई, पालघर या ठिकाणी नाशिक, मालेगाव, नंदुरबार, जळगाव या भागामध्ये देखील संपूर्ण या जिल्ह्यामध्ये देखील आपल्याला हवामान ढगाळ पाहायला मिळते व स्थानिक वातावरण तयार होऊन या ठिकाणी सुद्धा हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळू शकतो. एकंदरीत जर विचार केला मित्रांनो पुढील दोन ते तीन तासामध्ये व आज मध्यरात्री व उद्या दिनांक तीस मे रोजी तर राज्यामध्ये या ठिकाणी पश्चिम महाराष्ट्र, विदर्भ, मराठवाडा तसेच कोकणपट्टी, खानदेश या सर्वच भागामध्ये आपल्याला हवामान ढगाळ पाहायला मिळते. विदर्भाच्या काही भागामध्ये आपल्याला तुरळक ठिकाणी हलक्या मध्यम पावसाची शक्यता पाहायला मिळते. तर कोकणपट्टीमध्ये देखील आपल्याला एक हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे. तर या ठिकाणी पश्चिम महाराष्ट्रामध्ये सांगली, सातारा, कोल्हापूर, पुणे या जिल्ह्यामध्ये आपल्याला स्थानिक वातावरण तयार होऊन या ठिकाणी हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. परंतु उर्वरित भागामध्ये मित्रांनो पावसाची जास्त काही शक्यता पाहायला मिळत नाही. दिनांक एक जून दोन हजार चोवीस पासून मित्रांनो राज्यामध्ये प्रचंड या ठिकाणी पावसाला सुरुवात होणार आहे. एक जून ते सात जून पर्यंत राज्यातील विविध जिल्ह्यामध्ये बहुतांश ठिकाणी ढगफुटी सदृश पाऊस होणार आहे. ते आपण येणाऱ्या व्हिडिओमध्ये त्याचा अंदाज घेऊन येणार आहोत.
त्यामुळे तुम्ही अशाच ताज्या हवामान अंदाजाच्या बातम्यांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक देखील मित्रांनो नक्की करा. धन्यवाद.